नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. तर परत एकदा आपण आलेलो आहोत dmartच्या नवीन व्हिडिओसोबत. तर हा व्हिडिओ आहे कंटेनर्सबद्दल. कंटेनर्स किंवा बरण्या. तर किचनमध्ये बऱ्याच जणांना काचेच्या बरण्या किंवा कंटेनर्स फार आवडतात आणि dmartपेक्षा हे कलेक्शन स्वस्त आणि मस्त आपल्याला दुसरीकडे कुठे मिळणार. तर रिसेंट कलेक्शन dmartचं मी या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे, ते पण त्यांच्या किमतीसोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही बरणी आहे, सुंदर असं कलेक्शन आहे याचं. स्टील आणि ग्लासचं प्रॉपर कॉम्बिनेशन, दिसायला अगदी सुंदर आणि खूप छान वाटत होते. मिनिमलिस्टिक कलेक्शन म्हणलात तरीसुद्धा चालेल आणि प्राईजसुद्धा अगदी परवडेल अशी. तर dmartची स्पेशल प्राईज होती 199 रुपये फक्त. त्यानंतर ही छोटी बरणी, हिचंसुद्धा फिनिशिंग खूप छान होतं आणि स्टील फिनिशमुळे छान वाटत होती, 139 रुपये. त्यानंतर ही थोडीशी आर्टिस्टिकमध्ये फक्त आणि फक्त 59 रुपयांमध्ये आपल्याला मिळत आहे. त्यानंतर मला एक मिळाली क्यूट अशी छोटी बरणी, जी आहे फक्त 29 रुपये. छोटीशी बरणी मसाले वगैरे ठेवण्यासाठी अगदी उत्तम ऑप्शन. त्यानंतर हे डिझायनरमध्ये 69 रुपीज किंवा 69 रुपयांना. आणि त्याच्यामध्येच दुसरा एक ऑप्शन आपण बघू शकतो, गोलमध्ये आहे, ही आहे 59 रुपयांना. त्यानंतर हा क्यूट असा छोटा डब्बा होता, याची प्राईज मला दिसली नाही पण छान वाटला. आणि ही छोटी बरणी 29 रुपयांमध्ये, ती लाल होती ती आणि ही, या दोन्हींची प्राईज सारखीच होती. त्यानंतर टिफिनमध्ये सुद्धा छान कलेक्शन आहे. तर हा ग्लास टिफिन आहे आणि ह्याची प्राईज फक्त 99 रुपये आहे. सुंदर वाटतं ऑफिस गोईंग कोणी असेल त्यांच्यासाठी. त्यानंतर हा जो आहे तो थोडासा रेक्टँगल शेपमध्ये होता आणि हा आहे तो बघा तुम्ही राऊंड शेपमध्ये, तर हा 179 रुपयांना, हा सुद्धा सुंदर आहे. त्यानंतर आपण अजून कलेक्शन बघू शकतो, टिफिनमध्ये चिक्कार ऑप्शन आहेत यांच्याकडे. तर त्यानंतर हा एक होता तो स्क्वेअरमध्ये, तर ह्याची प्राईज आपण बघूयात किती आहे. हा पण एक सुंदर ऑप्शन आहे, काही जणांना टिफिनला पण आवडेल आणि काही जणांना तो काही उरलं सुरलेलं ठेवता पण येतं. 99 रुपयांना हा मिळून जातो आपल्याला. त्यानंतर आपण बरण्या बघूयात. तर बरण्यामध्ये तुम्ही बघू शकता किती सारं कलेक्शन आहे आणि ते पण अगदी कमी किमतीमध्ये. तर ही बरणी जी वुडन फिनिशमध्ये याचं लीड आहे, तर ही फक्त 129 रुपयांना मिळते आणि वुडन फिनिशचं झाकण असल्यामुळे किचनमध्ये ठेवली ना तर खूप सुंदर दिसते. त्यातल्या त्यात तुम्ही किचन काउंटर टॉपवर जर काही बरण्या ठेवत असाल तर असं कलेक्शन नक्की तुम्ही कन्सिडर करू शकता. त्यानंतर या बरण्या आहेत फक्त 79 रुपयांना. आणि पुढे जाऊन आपण बघूयात, ही बरणी जी आहे ती 149 रुपयांना आपल्याला मिळून जाते. वरती पण भरपूर कलेक्शन होतं बरण्यांमध्ये, अगदी 25 रुपयांपासून 32 रुपयाची होती ही बरणी, ही होती 99 रुपयाची, जी वुडन फिनिशचं झाकण आहे त्याच्यामधली छोटी बरणी. त्यानंतर पुढे जाऊन होती 25 रुपयांना वेगळ्या शेपची एक बरणी होती ती.
आणि ही जी बरणी आहे ना 149 रुपयांची, ही आयकियामध्ये फार महाग मिळते, पण इथे अगदी स्वस्तमध्ये वाटली मला. तर ही सुंदर आहे बरणी, नक्की तुम्ही हा ऑप्शन कन्सिडर करू शकता. आणि ही एअरटाईटमध्ये येते. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता थोड्याशा पसरट आकाराच्या बरण्या आहेत, दिसायला सुंदर दिसतात आणि प्राईस पण परवडणारी, फक्त 79 रुपयांमध्ये. त्यानंतर पुढे जाऊन त्यातली छोटी बरणी होती 59 रुपयांमध्ये आणि त्याच्या शेजारी ही जी ब्लू झाकणाची दिसते ती 32 रुपयांची आहे. ही पण छान आहे, थोडं थोडकं काहीच असेल तर काढून ठेवण्यासाठी किंवा मसाले ठेवण्यासाठी. त्यानंतर ही बरणी मला छान वाटली, जिच्यावर लिहिलं होतं टी, आणि ही जी आहे ती आपल्याला स्टील आणि ग्लासच्या कॉम्बिनेशनमध्ये मिळते 129 रुपये. त्याच्यामध्येच हा दुसरा ऑप्शन 149 रुपये. हिचा शेप थोडा वेगळा होता आणि लुक थोडासा चांगला होता. तर तुम्हाला सुद्धा असे छान छान ग्लासचे कंटेनर्स घ्यायचे असतील तुमच्या किचनसाठी किंवा टिफिन, तर dmartमधले हे ऑप्शन कन्सिडर करायला काहीच हरकत नाही. तर नक्की एकदा व्हिजिट करा तुमच्या जवळच्या dmartला आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.